एक सुंदर तरुणी दिसते, तो तिच्या प्रेमात पडतो, लग्नासाठी मागणी घालतो, तिला मिळवण्यासाठी तिची वाटेल ती अट मान्य करतो, नंतर मात्र फसतो. अशी उदाहरणं आजही आपल्या आजूबाजूला घडताना दिसतात ना. आता हे केवळ आजचं नाही, महाभारतातील राजा शांतनूच्या बाबतीत असंच काहीसं घडलं. राजा शांतनू गंगा नावाच्या तरुणीचं सौंदर्य पाहून तिच्या प्रेमात आकंठ बुडाला आणि पुढे काय गोंधळ झाला हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अविचार, लोभ आणि अतिमोहाचा परिणाम काय होतो हेही महाभारतातली कथा आपल्याला सांगते. महाभारत जीवन सूक्त या आपल्या सिरीज मधून आजही उपयोगी पडणाऱ्या महाभारतातील कथा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. त्यासाठी varun bhagwat या आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तीन महत्वाच्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून जाणून घेऊ. 1. राजा शांतनूने सौंदर्यवती गंगेची कोणती अट मान्य केली? 2. भीष्म कोण होता आणि तो पाण्यात बुडण्यापासून कसा वाचला? आणि 3. देवव्रत नावाच्या मुलाचं नाव भीष्म कसं पडलं आणि आपल्याच वडिलांचं लग्न लावण्याची वेळ भीष्मावर का आली? कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून जाणून घेऊ पहिल्या प्रश्नाचं उत्तर. राजा शांतनूने रमणीय गंगेची कोणती अट मान्य केली? हस्तिनापूरचा हा राजा शांतनू एकदा शिकार करून परत येताना गंगा किनारी पोहोचला. तिथे एक अत्यंत सुंदर स्त्री त्याला दिसली. तिचं सौंदर्य खिळवून ठेवणारं होतं. राजा शांतनूला ती पाहताच खूप आवडली. शांतनूचं राजबिंड रूप पाहून ती पण आकर्षित झाली. हे जे पहिल्याच नजरेत प्रेम झालं याला स्वर्गलोकी घडलेली घटना कारणीभूत होती. ती कोणती? तर अत्यंत पुण्यकर्म केल्यामुळे महाभीष नावाच्या राजाला स्वर्गलोक प्राप्त झाला. एक दिवस काही कामासाठी सगळेजण ब्रह्मदेवांकडे गेले. त्यात महाभीष सुद्धा होता. तिथे गंगा नावाची अत्यंत सुंदर तरुणी अवतरली. तिचं वस्त्र वाऱ्याने उडालं. इतर सर्वांनी ते पाहून नजर काढून घेतली. महाभीष मात्र तिचं रूप बघत राहिला. त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. सर्वांसमोर घडलेलं हे कृत्य पाहून ब्रह्मदेव चिडून महाभीष राजाला म्हणाले, मृत्यू लोकामध्ये तुझा जन्म होईल, ही गंगाच तुझी पत्नी होईल आणि तुला न आवडणाऱ्या गोष्टीच ती करेल. तू जोपर्यंत धडा घेणार नाहीस तोपर्यंत त्रास सोसत राहशील. कथा रंजक वाटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. मग या राजा महाभीषाचा जन्म राजा शांतनू म्हणून पृथ्वी तलावर झाला. त्याची भेट गंगेशी झाली. दोघं प्रेमात पडले. गंगेने अट घातली, राजा मी तुझी पत्नी होईन, पण मी काहीही केलं तरी तू मला अडवणार नाहीस. ज्या क्षणी अडवशील त्या क्षणी मी तुला सोडून निघून जाईन.
आता प्रत्यक्ष स्वर्गात नांदणारी गंगा आपल्याला प्राप्त झाली इतकंच त्याने डोक्यात घेतलं. मग तिच्या सौंदर्याला भुलून राजा शांतनूने ती अट मान्य केली. दोघांचं लग्न झालं, त्यांना 8 मुलं झाली. त्यातील 7 मुलांना जन्म झाल्या झाल्या गंगेने नदीमध्ये सोडून दिलं. राजा शांतनू गंगे तुला वाईट वाटेल असं काहीही बोलणार नाही ही अट मान्य केल्याने काहीच करू शकत नव्हता. आता गंगा या नवजात बालकांना नदीत का बरं सोडून देत होती? यामागे पण एक कथा आहे. गंगेला ब्रह्मदेवाकडून पृथ्वीवर जन्म घेशील असा जेव्हा शाप मिळाला तेव्हा तिला अष्टवसू नावाचे 8 देव भेटले. त्यांनी वसिष्ठ ऋषींचा अपमान केल्यामुळे त्यांनाही पृथ्वीवर जन्म घेण्यास सांगितलं गेलं. हे 8 जण म्हणजेच अष्टवसू गंगेला म्हणाले, तू आमची माता हो, जन्म घेताच आम्हाला तू गंगा नदीमध्ये सोडून दे, म्हणजे फार काळ आम्हाला पृथ्वीवर राहावं लागणार नाही. म्हणून गंगा तिच्या पुत्रांना नदीमध्ये सोडून देत होती. आता गंगेला 8वा वसू म्हणजेच 8वा पुत्र झाला, याचं नाव देवव्रत. हा देवव्रत म्हणजेच आपल्या सर्वांना माहित असलेला भीष्म अर्थात भीष्माचार्य. याला ती नदीमध्ये सोडणार, तोच राजा शांतनूने तिला अडवलं. गंगा म्हणाली, राजा तू मला अडवलंस, मी चालले, या पुत्राला मी शस्त्रशास्त्र पारंगत करूनच तुझ्याकडे पाठवीन. आता हा देवव्रत म्हणजेच भीष्म का बरं वाचला, जाणून घेऊ दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. भीष्म कोण होता आणि तो पाण्यात बुडण्यापासून कसा वाचला? यामागची गोष्ट अशी की अष्टवसूंनी वसिष्ठ ऋषींचा अपमान केला तेव्हा त्यांची गाय चोरली. ही चोरण्यात ज्याने पुढाकार घेतला तो म्हणजे द्यू नावाचा वसू, म्हणजेच आत्ता पृथ्वीवर जन्माला आलेला भीष्म. अपमान झाल्याने वसिष्ठ ऋषी म्हणाले, आपल्या कर्माचं फळ भोगण्याकरिता हा द्यू अनेक वर्ष पृथ्वीवर राहील, याला खूप सन्मान मिळेल, पण अनेक गोष्टींचा त्यागही करावा लागेल. त्याचबरोबर गंगा देखील अष्टवसूंना म्हणाली होती की तुम्हा 8 जणांपैकी एक पुत्र तरी मी शांतनूला देईन. म्हणून देवव्रत म्हणजेच भीष्म वाचला. आता पुढे काय वाढून ठेवलं होतं जाणून घेऊ तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. देवव्रत नावाच्या मुलाचं नाव भीष्म कसं पडलं आणि आपल्याच वडिलांचं लग्न लावण्याची वेळ या भीष्मावर का आली? गंगेने वचन दिल्याप्रमाणे देवव्रताला अर्थात भीष्माला शस्त्रशास्त्र पारंगत करून शांतनूकडे सोडलं. स्वतः मात्र निघून गेली. शांतनूला एकटेपण खाऊ लागलं. मध्ये काही काळ लोटला. राजा शांतनू एक दिवस यमुना नदीच्या काठी असताना त्याला सुगंध आला. सुगंधाचा शोध घेता घेता त्याला सत्यवती नावाची तरुणी दिसली. तिच्या या दूरवर पसरलेल्या सुगंधाने राजा मोहित झाला. त्याने तिच्या वडिलांकडे लग्नासाठी तिचा हात मागितला. वडील म्हणाले, हिच्यापासून तुम्हाला जो मुलगा होईल तोच पुढे जाऊन राजा होईल. हे मान्य असेल तर मी लग्न लावायला तयार आहे.
शांतनूला हे मान्य झालं नाही. देवव्रताला आपले वडील दुःखी दिसू लागले. शांतनूच्या मंत्र्याकडून देवव्रताला खरं कारण समजलं. तो थेट सत्यवतीच्या वडिलांकडे गेला. त्यांना म्हणाला, तुमच्या मुलीपासून होणारा पुत्रच राज्यावर बसेल. तरीही पित्याचं समाधान होईना. म्हणून देवव्रताने अशी प्रतिज्ञा केली की माझ्या वडिलांच्या सुखासाठी आणि दिलेलं वचन पाळण्यासाठी मी आजन्म ब्रह्मचारी राहीन. ही भयंकर प्रतिज्ञा ऐकून आकाशवाणी झाली की हा तर भीष्म. भीष्म म्हणजे भयंकर कर्म करणारा. अत्यंत अवघड अशी ही भीष्म प्रतिज्ञा करून देवव्रत आपल्या नव्या मातेला म्हणजेच सत्यवतीला शांतनूकडे घेऊन आला. शांतनूला खूप आनंद झाला. शांतनू आणि सत्यवतीचा विवाह पार पडला. या प्रतिज्ञेमुळे देवव्रताचं नाव भीष्म असं पडलं. लग्नाच्या अटी हा मुद्दा पकडून आपला व्हिडिओ सुरू झाला, तिथेच येऊन हा व्हिडिओ संपतो. शांतनूच्या दोन्ही विवाहांमध्ये आलेल्या अटी या शांतनूलाच नाही तर त्याच्या मुलाला सुद्धा अडचणीत आणताना दिसतात. इथे दिसतो शांतनू राजाचा न संपणारा मोह. इथे दिसतो आपल्या मुलीचाच म्हणजेच सत्यवतीचाच मुलगा राजा व्हावा यासाठी सत्यवतीच्या पित्याचा लोभ. या लोभामुळे भीष्माने घेतलेली प्रतिज्ञा, या प्रतिज्ञेमध्ये दिसलं मुलाचं म्हणजेच भीष्माचार्यांचं आपल्या वडिलांवरचं निस्वार्थ प्रेम. आजही अशा पद्धतीची सर्व माणसं आपल्या आजूबाजूला दिसतात. या गोष्टीविषयी तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. महाभारत जीवन सूक्त या आपल्या सिरीज मधून महाभारतातील गोष्टींच्या आधारे जीवन जगण्याचं तंत्र आपण जाणून घेत आहोत. यात काय करायचं आणि काय नाही करायचं हे पाहून ज्याचं त्याने ठरवायचं. राजा जन्मेजय सर्पसत्र यज्ञ सुरू असताना ही कथा श्रवण करत होता. तिथे व्यास महर्षी स्वतः उपस्थित होते. हे सर्पसत्र नेमकं काय होतं आणि का घडलं ही महाभारतातील कथा जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. शांतनू आणि सत्यवतीच्या लग्नानंतर महाभारतामध्ये पुढे काय घडलं, भीष्म प्रतिज्ञेनंतर पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.